तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्ह्यात पाच वाजेपर्यंत साठ पूर्णांक पस्तीस टक्के मतदान, शांततापूर्ण वातावरणात मतदान संपन्न. खेडमधील प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी केले मतदान, सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क. रायगड जिल्ह्यातील एकूण सात विधानसभा क्षेत्रातील मतदान संपन्न, शांततापूर्ण वातावरणात पार पडले मतदान. आणि नेरूळमध्ये आढळलेल्या संशयास्पद वस्तू, त्या वस्तूंबद्दल तुर्भे पोलिसांनी दिली महत्त्वाची माहिती. पाहुयात सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणुका संपल्यापासूनच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचे वेध लागले होते. लोकसभेतील निकालांमुळे राज्यातील सर्वच पक्षांनी विधानसभा निवडणुकांसाठी कंबर कसली होती. सत्ताधाऱ्यांनी सत्ता राखण्यासाठी तर विरोधकांनी लोकसभा निकालांच्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांना अधिकच मागे रेटण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली. आज या तयारीचा शेवटचा दिवस होता. राज्यभरात मतदार राजाने पुढील पाच वर्ष राजकीय पटलावर वावरणाऱ्या आपल्या नेते मंडळींचं भविष्य ईव्हीएम मशीनमध्ये बंदिस्त केलं. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली, तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यात साठ पूर्णांक पस्तीस टक्के इतकं मतदान झालं असून दोनशे त्रेसष्ट दापोली विधानसभा मतदारसंघात एकोणसाठ पूर्णांक दोन टक्के इतकं मतदान झालंय. दोनशे चौसष्ट गुहागर विधानसभा मतदारसंघात एकोणसाठ पूर्णांक पाच टक्के इतकं मतदान झाल्याची नोंद असून दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघात त्रेसष्ट पूर्णांक एकावन्न टक्के इतकं मतदान झालेलं आहे. तसेच दोनशे सहासष्ट रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात एकोणसाठ टक्के इतकं मतदान झालंय, तर दोनशे सदुसष्ट राजापूर विधानसभा मतदारसंघात एकसष्ट पूर्णांक पाच टक्के मतदान झालेलं आहे. मतदानाची वेळ संपली तरी देखील मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच्या लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. या मतदारांचं मतदान उशिरा होण्याची शक्यता आहे. प्रगतशील शेतकरी आणि उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम, युवा उद्योजक अनिकेत दादा कदम यांनी आज त्यांचे मूळ गाव असलेल्या खेड तालुक्यातील जामगे या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी निर्भयपणे सर्वांनी मतदान करण्याचं आवाहन सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी केलंय.
दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघात मतदान सुरळीत पार पडावं आणि मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजेच चिपळूण प्रांत अधिकारी आकाश लिगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरणपूरक मतदान केंद्र तयार करण्यात आलं. शहरातील महाराष्ट्र हायस्कूल येथे पर्यावरणपूरक सखी केंद्र तयार करण्यात आलं होतं. या ठिकाणी साक्षात बिबट्या, ससा, मोर, हरिण अवतरल्याचं पाहायला मिळालं. मतदारांना इको फ्रेंडली वातावरण वाटावं यासाठी पर्यावरणपूरक संदेश देणारे फलक देखील लावण्यात आले होते. हिरवेगार वातावरण तयार करून उत्तम रोषणाई देखील करण्यात आली. प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, डीवायएसपी राजेंद्र राजमाने, मुख्याधिकारी विशाल भोसले शहरातील बूथ व्यवस्था आणि निवडणूक प्रक्रियेवर लक्ष ठेवून दिवसभर कार्यरत होते. मतदान शांततापूर्वक पार पाडावं यासाठी पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवला होता.
दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी अ, चार केंद्रावर वेगवेगळे प्रयोग करण्यात आलेले आहेत. त्यापैकी दोन सखी केंद्र आहेत आणि दोन दिव्यांग केंद्र आहेत. त्यापैकी हे जे महाराष्ट्र विद्यालयातील सखी केंद्र आहे या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी सखी केंद्रावर जास्तीत जास्त मतदारांनी या ठिकाणी मतदानासाठी यावं, त्यांना आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी ग्रीन बूथ ही कन्सेप्ट आम्ही अ, संकल्पना राबवलेली आहे. या आजकालच्या जमान्यामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आणि या पर्यावरणाच्या ऱ्हासासाठी आणि लोकांमध्ये पर्यावरणाच्या अ, ज- अ, संवर्धनासाठी जनजागृती व्हावी या उद्देशाने या ठिकाणी हे ग्रीन बूथ तयार करण्यात आलेलं आहे. या ग्रीन बूथ त्यासोबतच काही झाडे, त्यासोबत काही हँगिंग गार्डन आणि नारळाच्या झावळ्यांचं काही डिझाईन आणि त्यासोबतच वन विभागामार्फत प्राप्त झालेले अ, बिबट्या, हरिण, ससा, मोर अशा स्टॅच्यूच्या माध्यमातून या ठिकाणी पर्यावरण पूरक केंद्र तयार केलेलं आहे, जे आम्ही ग्रीन बूथ या नावाने याला संबोधलं जात आहे.
चिपळूण आणि परिसरामध्ये शांततेत मतदान व्हावं यासाठी पोलीस प्रशासनातर्फे काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत?
दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघात जवळजवळ तीनशे छत्तीस मतदान केंद्र आहेत. त्यामध्ये संगमेश्वर आणि देवरुखची पण काही गावं येतात. तर त्या अनुषंगानं पोलीस बंदोबस्त, चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न किंवा कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस पथकं नेमलेले आहेत, सेक्टर पेट्रोलिंग नेमलेले आहेत आणि मतदान शांततेत व्हावं आणि कोणत्याही लोकांनी काही गडबड करू नये, पोलिसांनी दिलेले जे काही आदेश आहेत ते पाळावेत, एवढं मी तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि पोलीस बंदोबस्त चोख आहे, कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याकडे आमचं लक्ष आहे.
जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी पत्नी सौम्यश्री यांच्यासह दामले हायस्कूल येथील केंद्रावर मतदान केले.
दापोली विधानसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांनी आज सकाळी खेड तालुक्यातील चिंचघर या त्यांच्या गावी मतदानाचा हक्क बजावला. त्यांचे सहकुटुंब सहपरिवारातील सदस्य मतदानाचा हक्क सर्वांनी बजावलाय. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वांनी मतदान करून लोकशाही बळकट करण्याचं आवाहन देखील संजयराव कदम यांनी केलंय. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून लढत असलेले महाविकास आघाडीचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार सुरेंद्र तथा बाळ माने यांनी आज सकाळी जाकीमिरा येथील मतदान केंद्रावर आपल्या कुटुंबासह मतदान करून मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी पत्नी माधवी आणि कुटुंबाने देखील मतदानाचा हक्क बजावला आहे. दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये आज मतदान संपन्न झालंय. आमदार शेखर निकम यांनी स्वतः मतदान केल्यानंतर शहर आणि तालुक्यातील बूथवर जाऊन आढावा घेतला. शहर प्रमुख मिलिंद कापडी यांच्यासोबत चिपळूण आणि संगमेश्वर भागामधील माहिती घेण्यासाठी आमदार शेखर निकम यांनी स्वतः भेटी दिल्या. यावेळी पोलिसांतर्फे दोन्ही तालुक्यांमध्ये चोख बंदोबस्त करण्यात आला होता.
महायुतीचे सर्वच कार्यकर्ते अतिशय जोमाने आणि धडपडून काम करत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देखील आहे. मुंबईकर मंडळी पण मोठ्या संख्येने या प- मध्ये आले, भाग घेतलेला आहे. त्यामुळे लोकशाहीचा एक मोठा आजचा हा उत्सव आहे. तर लोकांनी निर्भयपणे सर्व आपल्याला मतदान प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा ही विनंती.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि गुहागर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर जाधव यांनी त्यांच्या मूळ गावी रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील तुरंबव येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील केंद्रामध्ये कुटुंबियांसोबत मतदानाचा हक्क बजावला आहे. दोनशे चौसष्ट गुहागर विधानसभा मतदारसंघ या मतदान केंद्रावर सखी मतदान केंद्र उभारण्यात आलेलं. या मतदान केंद्रावर आज सकाळपासूनच मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी गर्दी केली होती. याच केंद्रावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बाळू सनगर यांनी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि आज या ठिकाणी थेट मतदान आपण पाहतोय. आज कोकणातल्या दोनशे चौसष्ट गुहागर विधान मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी ही सखी मतदान केंद्रावरती आपण पाहू शकतो. आज सकाळपासूनच सगळ्याच मतदारांनी इथे आपला मतदानाचा हक्क बजावण्याकरता प्रचंड गर्दी पाहायला मिळते. खरं तर सखी मतदान केंद्र हा एक अतिशय सुंदर असं या ठिकाणी पाहायला मिळतोय. चांगली व्यवस्था आहे. प्रशासन खऱ्या अर्थाने पाहिलं तर या सखी मतदान केंद्रावर नव्हे तर अनेक मतदान केंद्रावर अशा प्रकारच्या छान सुंदर उपाययोजना केल्या आहेत. आपण आतमध्ये जर गेलो तर आपल्याला पाहायला मिळेल कशा प्रकारची ही सखी मतदान केंद्र आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की आपण या ठिकाणी या मतदान केंद्राची जी व्यवस्था आहे ती अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था पाहायला मिळते. संपूर्ण सखी मतदान केंद्र हा आज या ठिकाणी सजलेला पाहायला मिळतोय आणि ह्या मतदान केंद्रावरती प्रचंड अशी मतदार मतदारांची या ठिकाणी उपस्थिती पाहायला मिळते. या ठिकाणी पाहिलं तर खऱ्या अर्थाने अनेक सुंदर असे व्यवस्था पाण्यापासून त्या सगळ्याच मतदार येणाऱ्या मतदारांना या ठिकाणी सुंदर पद्धतीने असे ही सखी मतदान केंद्र या ठिकाणी आपण पाहतोय. बाळू सनगरे, माझे कोकण, खेड.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेटची सर्वात मोठी chain Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी T V, fridge, A C,
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. शून्य टक्के व्याज, शंभर टक्केपर्यंत कर्ज.
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच आरसिका electronics.
Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा phone number double seven three double eight nine seven two double zero.
विश्रांतीनंतर प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दोनशे चौसष्ट गुहागर मतदारसंघातील खेड तालुक्यातील घाणेकुंट येथील मतदान केंद्रावर उत्स्फूर्तपणे आणि शांततापूर्ण वातावरणात मतदान संपन्न झाले असून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या निवडणुकीत पाहायला मिळाला. वयोवृद्ध मतदारांसहित प्रथमच मतदान करणारा युवा सुद्धा अगदी उत्साहानं मतदानासाठी आल्याचं पाहायला मिळालं. घाणेकुंट येथील मतदान केंद्रावरून मतदारांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर रोकडे यांनी.
गुहागर मतदारसंघातील घाणेखुंट या गावी आहोत आणि आज विधानसभेच्या निवडणुकीचे मतदान चालू आहे आणि या मतदानाच्या दिवशी असे कित्येक मतदार आहेत की जे वयोवृद्ध आहेत. यावेळेला निवडणूक आयोगानं वयोवृद्ध मतदारांसाठी घरी घरी राहून मतदान करण्याची सोय केलेली आहे आणि तशा अशातच काही असे मतदार आहेत की त्यांची मतदानाची ही पहिलीच वेळ आहे.
दादू
त्यापैकीच आपल्याकडे सहेर अरकटे म्हणून आप- आपल्यासोबत आहे. बघूया आपण तिचा अनुभव काय आहे. काय वाटतं तुला या म- मतदानाच्या वेळेला क- किती आनंद होतोय?
मी पहिला माझा मतदान दिलाय, आज मला खूप आनंद वाटतंय. लोकशाहीने दिलेला दिलेला मी अधिकार पार पाडला आहे. अं, माझ्या एका मताने खूप अं, नक्कीच चेंज होईल काहीतरी आणि लोकांनी हे दिलेला अधिकार अं, हे दिलेला अधिकार अं, पार पाडावा हवे असं मला वाटतंय.
बरं, मत मतदान केल्यानंतर तुला प- पहिल्यांदा मतदान केल्यास का, का- कसा आनंद होतो, कसं फील होत होता तुला?
असं वाटतंय की खूप चांगलं वाटतंय, म्हणजे
बोटाला शाई लावली तेव्हा कशी कशी कुठे शाई लावलेली बोटाला दाखवा.
इथे लावली आहे. मला पहिल्यांदा असं वोट करताना आनंद वाटतंय की आता आम्ही पुढं पण असेच वोट देवत चालू.
आणि भा- भारताच्या लोकशाहीमध्ये तुम्ही सहभाग नोंदवणार आहात आणि त्या त्यासाठी तुमचं मत निर्णायक ठरणार आहे असं तुम्हाला वाटतंय?
हो, असं मला चांगलं वाटतंय.
तर ही होती आपल्याबरोबर सहेर अरकाटे, तिचं जिचं या विधानसभेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच पहिल्यांदाच मतदान आहे आणि तिने तो हक्क आणि कर्तव्य पार पाडलेला आहे, तिने संदेश दिलेला आहे.
दीपक केसरकर यांनी आज सावंतवाडीत मतदानाचा हक्क बजावलाय. महाराष्ट्रात पुन्हा एकदा युतीचं सरकार येईल आणि या सरकारमध्ये eknath shinde हे पुन्हा मुख्यमंत्री झालेले दिसतील असा आशावाद शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
सावंतवाडीकरांचं प्रेम आणि विश्वास नेहमी मला मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने माझा विजय होत असतो. मागच्या वेळची लढाई तर अधिक कठीण होती, कारण ती सेनाविरुद्ध बी जे पी अशी लढाई होती, दोन वेळा अशी झाली. आता तर सेना आणि बी जे पी एकत्र आहे आणि सावंतवाडीकरांचा विश्वास आहे. अनेक रेकॉर्ड हे सावंतवाडीच्या जनतेने बनवलेले आहे. सावंतवाडीमध्ये सतत दोनपेक्षा अधिक काळ कोणी निवडून येत नाही असा जो एक लोकांच्या मनामध्ये समज होता, तो या निमित्ताने तिसऱ्या वेळा जिंकून तो त्या ठिकाणी एक रेकॉर्ड झालेला होता. आणि सिंधुदुर्गमध्ये सतत सतत चार वेळा निवडून येणं ही सुद्धा एक वेगळी कामगिरी आहे आणि जी केवळ सावंतवाडीतील जनतेच्या प्रेमामुळे पार पाडणं शक्य आहे याची मला जाणीव आहे. पुढच्या काळामध्ये अधिक काळ आपल्या या लोकांबरोबर भेटायला मिळावं याच्यासाठी कोकणातली काही विशेष, कारण मुख्यमंत्री स्वतः आले होते, त्यांनी स्वतः सांगितलं की कशा जबाबदाऱ्या माझ्यावर टाकल्या जातात महाराष्ट्राच्या पातळीवरच्या, आणि त्याच्यामुळे मी मतदारसंघामध्ये कमी वेळा येऊ शकलो तर ते का येऊ शकतो याची उत्तर किंवा याचं खात्री ही माझ्या मतदारसंघातली झाली, ही माझ्या जमेची बाजू आहे. त्यांचं प्रेम नेहमीच असतं, पुढे सुद्धा राहणार आहे. माझ्या मतदारसंघाबरोबर जिल्ह्याचा अधिकाधिक विकास होत राहो या निमित्ताने अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि महायुतीला पुन्हा एकदा संधी मिळून एक चांगलं असं सरकार पुन्हा एकदा सत्तेवर यावं याच्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माजी केंद्रीय मंत्री खासदार narayan rane यांनी देखील कुटुंबासोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातील वरवडे येथे आपल्या मूळ गावी फणसवाडी येथील मतदान केंद्रावर जात मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी नीलम राणे, प्रियंका निलेश राणे, ऋतुजा nitesh rane, अभिराज निलेश राणे, निमिष nitesh rane असा परिवार उपस्थित होता.
सिंधुदुर्गामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी मालवण कुडाळमधून निलेश राणे उभे आहेत.
कणकवली, देवगड, वैभववाडीमधून nitesh rane उभे आहेत. वातावरण अतिशय चांगलं आहे, याला कारण जनतेचा फारच चांगला प्रतिसाद आहे दोन्ही ठिकाणी आणि म्हणून दोघेही अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येणार याचा याच्यावर माझा विश्वास आहे.
आज सकाळपासूनच विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला उत्साहात सुरुवात झाली होती. रायगड जिल्ह्यातील महाड, माणगाव, पोलादपूर मतदारसंघातील तीनशे त्र्याण्णव मतदान केंद्रांवर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी अनेक उमेदवारांनी मतदारांना मतदान केंद्रांवर आणण्यासाठी वाहनांची सुविधा केल्याने मतदान केंद्र परिसरात वाहनांची देखील वर्दळ दिसून आली. मतदान केंद्रांवर अनुचित प्रकार घडू नये म्हणून निवडणूक आयोगाकडून देखील चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
काय सांगाल?
काय नाही, खूप आनंद आहे. लोकशाहीचा दुसरा उत्सव या वर्षातला आहे, तो आम्ही आनंदाने साजरा केलेला आहे.
आज आम्ही आमच्या लोकशाहीचा जो मूलभूत हक्क आहे तो मतदानाचा आम्ही इथे येऊन बजावलेला आहे. आणि माझं बाकीच्या मतदारांना देखील असं नम्र विने निवेदन आहे की त्यांनी घराच्या बाहेर पडावं आणि आपला मतदानाचा अधिकार बजावावा.
महाड एकशे चौऱ्याण्णव विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. काँग्रेस पक्षातून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केल्यानंतर विधानसभेची प्रथमच ही निवडणूक होत असताना स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या कन्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार स्नेहल जगताप यांनी आपल्या कुटुंबासोबत रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील मतदान केंद्रांवर मतदानाचा हक्क बजावला.
नाही नाही
यावेळी स्नेहल जगताप यांनी आपल्या विजयाचा दावा करत निवडून येणार असं सांगितलं. यावेळी मतदान केंद्रावर निवडणूक अधिकारी यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यांच्याजवळ बातचीत केली आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी.
एकशे चौऱ्याण्णव मतदारसंघामध्ये आज महाडमध्ये उमेदवार असलेल्या स्नेहल जगताप आपल्या बरोबर आहे. स्नेहल जगताप आज वोटिंग केलेलं आहे, ते आज आपल्या बरोबर असल्यामुळे त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दीदी, तुम्ही आज वोटिंग केलेलं आहे, या वोटिंग केलेलं आहे, तुम्हाला आज वोटिंग केल्यामुळे काय वाटतंय?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर आता पंधराव्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होत आहे. माझं या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन असणार आहे की लोकशाही सुदृढ करण्यासाठी आपण प्रत्येकाने मतदानासाठी जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडा.
एकंदरीत बघितलं तर आपल्याबरोबर माझे तुमचे वडील स्वर्गीय माणिकराव जगताप हे आज हयात नसते, परंतु तुम्ही आज पहिल्याच एक आबांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आज वोटिंग करत आहात.
हो, ते जरी आज इथे सोबत नसले तरी सुद्धा त्यांचे आशीर्वाद हे पाठीशी आहेत आणि जनतेकडनं मिळणारं प्रेम हे निश्चितपणानं त्यांचेच त्यांचे म्हणजे त्यांच्यावरती असणारं प्रेम आणि त्यांचे पुण्याईच्या माध्यमातून प्रत्येकाकडनं मिळणारं प्रेम हे त्यांचेच आशीर्वाद आहे असं मला नक्कीच वाटतं.
साधारण तुम्ही आत्ता जे का वोटिंग केलं, साधारण किती हजार मतांनी तुम्ही निवडून याल?
तेवीस तारखेची महाड विधानसभा मतदारसंघातली आमदार ही स्नेहल माणिक जगताप असेल, इतकंच मी फक्त आपल्याला सांगू शकते.
सांगत आहे की तेवीस तारखेला जी वोटिंग होणार, निवडणूक होणार आहे, त्या निवडणुकीच्या निकालामध्ये स्नेहल जगताप निवडून येणार. उदय सावंत, रायगड.
एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभेसाठी मतदान संपन्न झालं. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर विधानसभेची निवडणूक होत असतानाच निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रतोद उमेदवार भरत गोगावले यांनी सकाळी आपल्या कुटुंबासोबत रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील खरवली येथील मतदान केंद्रावर आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या पत्नी सुषमा गोगावले सहकुटुंब तसेच खरवली मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी आमदार भरत गोगावले यांनी आपल्या विजयाचा दावा करत सर्व मतदारांनी मतदानाचा हक्क बजावा असं सांगितलं.
एकदम चांगलं वातावरण आहे, कारण <clears throat> गेले एक महिना जो आम्ही काय प्रचार केला, सर्वांनी कार्यकर्ते, पदाधिकारी, घरचे आमचे सर्व फॅमिलीज, आम्ही सगळ्यांनीच जो काय प्रचार केला आहे त्याचं फळ निश्चितच तेवीस तारखेला आम्हाला मिळणार आहे. आणि आता मी स्वतः मतदान करून आलो, माझी पत्नी आली, मुलगी आली, विकास येतोय आता. आणि पूर्ण मतदारसंघामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे आणि चौकार हा ठरलेला आहे, त्यामध्ये कुठेही माघारपाळी नाही आहे. आणि तेवीस तारखेला तुम्हाला कळेल, परंतु आजच रात्री दहा वाजेपर्यंत तुम्हाला आम्ही आमचा रिझल्ट देतो. मतदारांना आवाहन केलेलं आहे की आपण सर्वांनी बाहेर पडून मतदान करावं आणि जे आपण कामं केली किंवा जे आम्ही लोकांशी समरस आहोत त्यासाठी जास्तीत जास्त मतदान हे धनुष्यबाणाला व्हावं, हे आमचं आव्हान आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात प्रत्येक मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा आढावा घेतला. त्यांची कन्या अदिती तटकरे श्रीवर्धनमधून विधानसभेच्या रिंगणात दुसऱ्यांदा उतरल्यात. आज त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसोबत मतदान करण्यापूर्वी मतदारसंघात जाऊन मतदानाचा आढावा घेतला. एकशे एक्क्याण्णव पेण विधानसभा मतदारसंघातील तीनशे पंच्याऐंशी बूथमध्ये मतदान प्रक्रिया संपन्न झाली असून कोठेही अनुचित प्रकार झालेला नाही. शांतता आणि सुव्यवस्थेत हे मतदान सुरळीतपणे पार पडलं. पेण शहरासह ग्रामीण भागात मतदार राजा मतदान करण्यासाठी ज्याप्रमाणे बाहेर पडायला हवा होता त्या प्रमाणात बाहेर पडला नसल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. नवी मुंबईतील नेरूळ शिवाजीनगरमध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्यानं एकच खळबळ उडाली. मतदान मशीन हॅक करणाऱ्या यंत्रणा असल्याचा संशय आल्यानं तुर्भे पोलिसांनी गाडीसह एकाला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत आणि मिळालेल्या माहितीनुसार या सर्व वस्तू मार्कोस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या असून या वस्तूंमार्फत मोबाईलमधील चिप टेस्ट करण्याचं काम केलं जातं. त्याच टेस्टिंगची सर्व यंत्रणा असल्याचं समोर आल्यानं असे कोणतेही मतदान यंत्रणा हॅक करण्यासाठी आणलेल्या वस्तू नसल्याचं समोर आलंय.
अ, आज सकाळी मतदानाच्या दिवशी अ, पावणे दहा वाजताच्या दरम्यान अ, तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर येथे एका इर्टिगा गाडीमध्ये अ, काही राउटर लावून ती गाडी मतदान केंद्राच्या जवळपास फिरत असल्याची आम्हाला माहिती मिळाली. तत्काळ आम्ही पोलिसांनी ती गाडी डिटेन केलेली पोलीस स्टेशनला घेऊन आलेलं आहे. त्यामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की ही जी गाडी आहे ते एम बी पीमध्ये एक Marcos technology private company limited आहे. ही कंपनी दोन हजार पाच पासून मोबाईल हँडसेटमध्ये जे चिप्स वापरतात त्याचे टेस्टिंग करण्याचं काम करते. ही क्वालकॉम म्हणून जी कंपनी आहे जी मोबाईलमध्ये चिप्स तयार करतात इंटरनॅशनल लेवलला, तर त्या चिप्सचं टेस्टिंग करण्याचं काम ह्या मार्कोस कंपनीला दिलेलं आहे. त्यांच्यावर त्यांची वर्क ऑर्डर आहे. संपूर्ण वर्ल्डमध्ये हे मार्कोस कंपनी जी आहे ते चिप्सच्या टेस्टिंग करण्याचं काम करतात. ॲक्च्युली जे जेवढे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत तेवढ्या सर्व्हिस प्रोव्हायडरच्या नेटचं स्पीड किती आहे ते त्या चिप्सप्रमाणे ते टेस्टिंग करून त्याचे कॉल लॉग आहे ते क्वालकॉम कंपनीला पाठवतात आणि ती जर चिप जर टेस्टिंगमध्ये जर ठरली खरी तर त्याप्रमाणे ते नवीन हँडसेटमध्ये ती चिप्स वापरली जाते. अशा प्रकारे त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे असं जी काही आता अफवा थोडीफार पसरलेली आहे की मतदान केंद्र हॅक करणे किंवा ई एम असा कोणताही प्रकार नाही. दोन हजार पाच पासूनची ती कंपनी आहे, त्याचे स्वतः डायरेक्टर आलेले आहेत. आम्ही सर्व ह्या गोष्टी व्हेरीफाय केलेल्या आहेत. त्याच्यामुळे मतदारांनी किंवा कोणी याच्याबद्दल कोणती शंका व्यक्त व्यक्त करू नये, कोणती काळजी करू नये. संभ्रम निर्माण होणं ठीक आहे, पण आम्ही त्या गोष्टी तत्काळ व्हेरीफाय केलेल्या आहेत आणि आपल्या मार्फतीने आम्ही जनतेला किंवा सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना पण आवाहन करतो की असा कोणत्याही प्रकार आढळून आलेला नाही आणि ह्या गोष्टी सगळ्या आम्ही व्हेरीफाय केलेल्या आहेत. ॲक्च्युली मतदान केंद्राच्या जवळपास नव्हते, मतदान केंद्रापासून ते दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये होते. मतदान केंद्रापासून दोनशे मीटरपर्यंत वाहनांना प्रतिबंध आहे, त्यामुळे त्यांच्याकडे सर्व परमिशन आहेत आणि ऑल इंडिया नाही ऑल वर्ल्डमध्ये सगळे त्यांचे हे नेहमी कंटिन्युअली म्हणजे बारा महिन्यापर्यंत त्यांची ही प्रोसिजर चालू असते. तर मी आपल्या मार्फतीने आवाहन करतो की हे कोणत्याही या अफवावरती विश्वास ठेवू नका. पोलिसांनी सगळ्या गोष्टी व्हेरीफाय केलेल्या आहेत आणि मतदान शांततेने आणि सुरळीत पार पाडावं.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.